श्रोते हो, नमस्कार. आज एक सहज म्हणून मी स्फुट लिहिलेलं आहे. लेखन आणि निवेदन माझंच, म्हणजे Devendra Deshpande. ऐकूयात सहज म्हणून. शहर बदलतंय, माणसं बदलतायत, जग वेगानं पुढे जात आहे आणि या साऱ्या बदलाच्या वाटेवर आपण कधी नकळत चालत राहतो तर कधी थांबून एखादं दृश्य आपल्या आठवणीच्या पेटीत जपून ठेवतो. नुकताच पुण्यातला एक प्रवास झाला मेट्रोने. हो, मेट्रो ही नव्या पुण्याची एक आधुनिक ओळख. पिंपरी ते स्वारगेट असा प्रवास करत होतो. स्वारगेटपर्यंत मेट्रो सेवा नुकतीच सुरू झाली होती आणि म्हटलं चला अनुभव घेऊयात. गाडीत बसल्यानंतर एक शांत, नीटनेटका आणि आधुनिक अनुभव मिळतो. एका नव्या पुण्याचं दर्शन घडतं, वेगवान, सुटसुटीत, पण तरीही कुठंतरी आपलं म्हणावंसं. स्टेशनवर उतरताच सरकते जिने दिसले. आपसुकच माझे पाय त्याच्यावर आले आणि मी पण सरकायला सुरुवात केली. त्याच वेळेला माझ्या समोरच्या दिशेने, म्हणजे विरुद्ध बाजूनी, एक वडील आपल्या मुलांसोबत येताना दिसले. वडील अंदाजे 40चे असतील, मुलगा 14-15 वर्षाचा असावा. वडील त्या मुलाला सरकत्या जिन्यानं खाली उतरायला सांगत होते, पण भीतीपोटी तो मुलगा नकार देत होता. काहीशी भीती, काहीसा गोंधळ त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. यंत्राच्या त्या हालचालींची त्याची अजून ओळख नव्हती. त्याचं ते थबकणं, घाबरणं अगदी समजण्यासारखं आणि साहजिक होतं. वडिलांनी त्याचा हात धरला आणि हलकेच ओढलं आणि मग तो मुलगा जिन्यावर पाऊल टाकून खाली यायला लागला. काही सेकंदामध्ये तो सट दिशी त्या जिन्यावरून खाली आला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक काहीतरी जिंकल्याचा एक समाधानाचा भाव दिसायला लागला. आपण फार मोठी शर्यत अडथळ्याची पार केली आहे ह्याचं प्रचंड समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसायला लागलं आणि वडील पण खुश झाले आणि दोघांनी टाळ्या पण वाजवल्या. ते दृश्य पाहताना मी विचारत गेलो, खरंच आज जे काही आपल्याला सोपं वाटतंय ते प्रत्येकाला स्वाभाविक नसतं. त्या मुलासाठी तो सरकता जिना ही एक नवलाई होती, एक अनुभव होता आणि तो अनुभव त्याला मिळाला कारण त्याचे वडील त्याला त्या अनुभवासाठी घेऊन गेले होते. होय, हे दृश्य खरं तर एखाद्या आईवडिलांचं मुलाला नवीन दुनियेची ओळख करून देण्याचं प्रतीक होतं.
आजचा काळ असा आहे की बदल हे केवळ सतत होत नाहीत, तर ते गतीनं, झपाट्यानं होत आहेत. काही दशकांपूर्वी जे स्वप्न होतं ते आज प्रत्यक्षात उतरत आहे. रेल्वेपासून मेट्रोपर्यंत, खेड्यांपासून स्मार्ट सिटीपर्यंत, पत्रांपासून तात्काळ मेसेजिंगपर्यंत आणि साध्या दुकानांपासून ऑनलाईन खरेदीपर्यंत आपण सगळे एका अफाट संक्रमणाच्या वाटेवर आहोत. या वेगाच्या जगात माणूस मागं राहू नये म्हणून आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला आपण नवीन अनुभव द्यायला हवेत. नाहीतर पुढे ते जेव्हा या जगात स्वतःहून उतरतील तेव्हा त्यांच्या आत्मविश्वासाला धक्का लागू शकतो आणि या बदलत्या जगाशी जमवून घेताना त्यांची दमछाक होऊ शकते. काही जण तर या जगाला नाकारूसुद्धा शकतात. म्हणून तंत्रज्ञानाशी मैत्री करा, बदलत्या जीवनाशी स्वतःला सामावून घ्या. स्मार्टफोन, ऑनलाईन शिक्षण, UPI payment, QR code, Google map, AI, ChatGPT ही सगळी नावं आता आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग झाली आहेत. प्रत्येक पिढीला ही नावं तितकीशी ओळखीची असतीलच असं नाही. अनेक मुलांना देखील काही सुविधा नव्यानं असतात आणि ह्या सगळ्या सुविधा हे स्वीकारणं हे प्रत्येकाच्या स्वभावावर, जिज्ञासेवर, परिस्थितीवर अवलंबून असतं. त्या मुलानं सरकत्या जिन्यावर पाऊल टाकणं हे खरं तर भविष्यातल्या अनेक नव्या गोष्टींशी त्याच्या ओळखीचं पहिलं पाऊल होतं. जणू चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं असंच. पालकांनी त्या क्षणी जो त्याच्या बाबतीत संयम दाखवला, जो प्रगल्भता दाखवली, त्यामुळं मुलाच्या मनात काही गोष्टींबाबत भीती जी असते ती निघून जाते. काही जणांना अंधाराची भीती असते, उंचीची असते, यंत्राची असते, लिफ्टची असते. पण जर त्याला त्या प्रेमानं समजावलं, विश्वास दिला, त्याच्याबरोबर एकदा दोनदा प्रवास केलात तर ती भीती कदाचित त्याच्या मनातनं जाईल आणि त्याला एक आत्मविश्वास प्राप्त होईल. तसंच घरातल्या ज्येष्ठ मंडळींना पण या बदलत्या नवलाईचा अनुभव आपण दिला पाहिजे. जसं मुलांना बदलत्या जगाशी जोडतो तसंच आपल्या घरातल्या आजी आजोबा, आई बाबा या ज्येष्ठ पिढीलाही हाच अनुभव देणं तितकंच महत्त्वाचं आहे ना. त्यांना एखाद्या मॉलमध्ये जाणं, मल्टिप्लेक्समध्ये जाऊन सिनेमा पाहणं, मेट्रोना प्रवास करणं ही सगळी गोष्ट त्यांच्या दृष्टीनं अजूनही अप्रूप आहे. आपण जर त्यांना हात पकडून या साऱ्या नव्या गोष्टी दाखवल्या तर त्यांच्या डोळ्यातही तीच चमक दिसेल आणि त्या मुलाच्या चेहऱ्यावर जे मी समाधान पाहिलं ते सुद्धा करा तुमच्या घरातल्या ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर पण दिसेल. आज आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी मोबाईल साक्षरता शिबिरं पण भरवली जात आहेत. याचा अर्थ त्यांना गरज आहे ती ओळखून त्या गरजेपुढं त्यांना आत्मविश्वासानं उभं करणं हे आपल्या नव्या पिढीचं कर्तव्य आहे.
मला वाटतं अनुभव देणं म्हणजेच आत्मविश्वास देण्यासारखं आहे. नवीन गोष्टी शिकताना जे काही समाधान मिळतं ते शब्दात मांडणं कठीण आहे. हे मी स्वतः केलं असं म्हणताना माणसाच्या डोळ्यात जो आत्मविश्वास असतो तो पुढच्या प्रत्येक वाटचालीसाठी प्रेरणा ठरतो. म्हणून आपल्या कुटुंबातील सदस्यांना, मग ते लहान असोत की मोठे, त्यांना या बदलत्या जगाची ओळख करून देणं हे आपली प्राथमिक जबाबदारी आणि कर्तव्य आहे असं मला वाटतं. कधीतरी त्यांना एखाद्या मेट्रोच्या स्टेशनवर घेऊन जा, एखाद्या संग्रहालयात ऑनलाईन तिकीट कसं काढायचं, ATM कसं वापरायचं, व्हॉट्सॲपवर फोटो कसे शेअर करायचे, ही सगळी माहिती त्यांच्याशी शेअर करा. कारण हे केवळ ज्ञान नाही तर हे सशक्तीकरण आहे, सक्षमीकरण आहे, बदलत्या पिढीशी, बदलत्या ज्ञानाशी जमवून घेण्याचं. तसंच शहरी जीवनाचा अनुभव हा काही एक लक्झरी भाग राहिलेला नाही आहे. अनेक वेळेला आपण असं म्हणतो की हे सगळं गरजेचं आहे का? मॉलमध्ये जाणं, मेट्रोनं फिरणं, सिनेमाचे तिकीटं ऑनलाईन बुक करणं, याच्याशिवाय आयुष्य जगता येत नाही आहे का? हो, खरं आहे. पण आयुष्य केवळ जगायचं नसतं हो, ते अनुभवायचं पण असतं, नव्यानं अनुभवायचं असतं आणि हे अनुभव माणसाला समृद्ध करत असतात. अनेक आज नोकऱ्यांच्या मुलाखतीसुद्धा या ऑनलाईन घेतल्या जातात, मीटिंग्स ऑनलाईन होतात, अनेक व्यवहार डिजिटल झाले आहेत. याची जर कल्पना, माहिती मुलांना आधीपासून माहिती असेल तर त्यांना निश्चित याच्यातून पळावं लागणार नाही आहे. तसंच आपल्या घरच्या सगळ्या सदस्यांना कधीतरी आपण सहलीला नेणं, मेट्रोनं प्रवास केला, एकत्र सेल्फी घेतली, एखाद्या कॅफेमध्ये एकत्र कॉफी पिलो, बरिस्ताची कॉफी पिलो, ज्या नवीन नवीन कॉफीचे प्रकार आलेत ते त्यांना एकदा फ्लेवर म्हणून द्या आणि बघा नाती घट्ट व्हायला याची मदतच होईल. त्या दिवशी सहज म्हणून मेट्रो स्टेशनवर घडलेलं ते साधंसं दृश्य माझ्या मनात खोलवर रुतून बसलं. एका मुलानं पहिल्यांदा सरकत्या जिन्यावर पाऊल टाकलं आणि त्याच्यामागे एक मोठा संदेश होता आणि हे दृश्य आठवणींच्या पेटीत अगदी जपून ठेवलं गेलं. माझं मन त्या क्षणाला खूप काही विचार करत होतं. आपण पालक म्हणून, अपत्य म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाला आपल्यासोबत इतरांना नवीन जगाशी जोडणं हे आवश्यक आहे. ही केवळ माहितीची देवाणघेवाण नाही आहे, तर एक प्रेमाची, विश्वासाची आणि आत्मनिर्भरतेची शिकवण आहे. हां, शेवटी इतकंच म्हणायचं आहे, जग बदलतंय, पण त्या बदलाकडं पाठ न फिरवता तो बदल आपल्याला आणि आपल्या प्रियजनांना समृद्ध कसा करतो हे पाहणं आवश्यक आहे. प्रवास करता करता सहजपणानं काही क्षण मनात घर करून राहतात आणि हेच क्षण सहज म्हणून आपल्यापर्यंत पोचवायचा हा मला प्रयत्न करावासा वाटला. श्रोते हो, ही माहिती कशी वाटली हे जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.